आत्ताच एक महत्त्वाची बातमी येते अहमदनगर जिल्ह्यातून. शेवगाव मधील आखेगाव रोडवर दोन जणांची निर्घृण हत्या झाल्याची घटना घडली आहे. एक महिला आणि एक पुरुषाचा मृतदेह आढळून आलाय, तर अन्य इसम जखमी झाल्यानं या घटनेमुळे शेवगाव शहरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना अनैतिक संबंधातून झाल्याचा संशय व्यक्त होतोय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी फोन लाईनवर आहेत रामनाथ रुईकर. रामनाथ, या शेवगाव मधील दुहेरी हत्याकांडाविषयी नेमकं काय सविस्तर वृत्त आहे?
तर प्रतीक्षा, आज सकाळी ही घटना उघडकीस आली. शेवगाव आखेगाव रोड जाणारा हा रोड आहे. त्या रोडच्या कडेला साधारण शंभर फूट अंतरावर हा प्रकार घडलेला आहे. मॉर्निंग मॉर्निंग वॉकसाठी जाणारे जे लोक आहेत त्यांच्या हे निदर्शनात आले व त्यांनी पोलिसांना कळवले. पोलीस घटनास्थळी तातडीने दाखल झालेले आहेत.
या घटनेमागचं नेमकं कारण काय असू शकतं? अनैतिक संबंधातून ही घटना घडल्याचा संशय व्यक्त होतोय, नेमकं काय कारण आहे?
अद्याप याबद्दल पोलिसांनी काही माहिती दिलेली नाहीये. या घटनेचं अद्याप कारण कळलं नाही, पण जनतेतून लोकांमधून हा संशय व्यक्त होत आहे.
ओके. आणि या पूर्ण प्रकरणाचा पोलीस कशा प्रकारे तपास करतात?
या घटनास्थळी जिल्हा पोलीस जिल्हा पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा हे देखील या घटनास्थळी आलेले आहेत. त्यांनी पूर्णपणे पाहणी केलेली आहे व पुढील तपास ते करत आहेत.
ओके. या घटनेतील जखमी जो इसम आहे त्याची सध्याची परिस्थिती काय आहे?
जखमी इसम हा बाळू केसभट हा उपचारासाठी नगर येथे पाठवण्यात आलेला आहे.
ओके.
आणि दीपक गोरडे व मंगला अळकुटे हे मृत आहेत.
ओके, धन्यवाद रामनाथ सविस्तर वृत्ताबद्दल.